शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणीही केली जाते आणि यासाठी महाविकास आघाडीचे नेते आक्रमक झालेले आहेत. आज ते विठ्ठलाला साकडं सुद्धा घालणार आहेत. प्रतिकात्मक विठ्ठल मूर्तीला अभिषेक सुद्धा घातला जाणार आहे. आणि यासाठी आपण अधिकचे अपडेट्स घेण्यासाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. त्यांच्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे नेते Satej Patil. जाऊया थेट.
आपण पाहतोय की या ठिकाणी Satej Patil जे आहेत ते निघालेले आहेत विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी. खरं तर आपण पाहतोय की महाविकास आघाडीचे सर्वच नेते या ठिकाणी जाताना दिसत आहेत. Satej Patil यांच्याशी बोलूयात. मला सांगा की विठ्ठलाला तुम्ही साकडं घालण्यासाठी जात आहे, खरं तर आपण पाहतो की चक्काजाम आंदोलन केलं पण सरकारनं त्याची दखल घेतलेली नाही आहे. पांडुरंगाला साकडं तुम्ही नेमकं काय घालणार आहात?
विठ्ठल जप सद्बुद्धी मिळे, मनशुद्ध मार्ग सापडे, एवढंच म्हणणं आमचं सरकारला आहे की विठ्ठलानं सद्बुद्धी द्यावी, मनशुद्ध सरकारनं ठेवावा आणि यातून मार्ग काढावा अशी आमची अपेक्षा असणार आहे. कारण की बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, हा राजकीय विरोध नाही आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून यामध्ये कशासाठी आलेलो आहोत, लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे चुकीचं आहे आणि त्यासाठी हा लढा चालू आहे. त्यामुळे आत्ता देखील आमचं सरकारला सरकारला मागणं असणार आहे की विठ्ठलापुढं आपण नतमस्तक होणार आहात सहा तारखेला, त्यावेळी हा निर्णय जाहीर करून टाकावा की शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे हा आम्ही महामार्गाचा फेरविचार करतोय, रद्द करतोय. दोन पावलं मागं आलं तर पराभव मानण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही.
तुम्ही मगाशी सांगितलं की सर्वपक्षीय नेत्यांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, सर्वच पक्षाच्या नेत्यांनी यामध्ये यावं, हा क्रेडिटचा विषय नाही आहे.
नाही, हे आंदोलन पहिल्यापासून सर्वपक्षीयच होतं. नंतर त्याला महायुतीतले आमदार आणि खासदार थोडे बाजूला झाले. पहिल्यांदा त्यांनी पत्र दिलेले आहेत. या संदर्भात महायुतीच्या आमदारांनी पत्र दिलेले आहेत. आंदोलनात सक्रिय सहभाग त्यांनी दाखवलेला आहे. आझाद मैदानावर देखील पाठिंबा दिलेला आहे. अशा वेळी राजकीय दबावापोटी लोकांचा प्रश्न बाजूला सारण्याचं काम महायुतीच्या सत्ताधारी आमदार खासदारांनी करू नये. त्यांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
आता कोल्हापुरातून बाहेर पडलात, कशा प्रकारे टप्प्याटप्प्याने तुम्ही पांडुरंगापर्यंत पोहोचणार आहात, पंढरपूरपर्यंत पोहोचणार आहात?
कोल्हापुरातून मी असेल, विजय देवणे असतील, आम आमचे शिवसेनेचे, आम्ही सगळी मंडळी बाहेर पडलेलो आहोत. बारा जिल्ह्यातले लोक तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये येणार आहेत. त्यानंतर आम्ही तिथून चालत जाऊन नामदेव पायरीजवळ तिथं आम्ही विठ्ठलाला, आम्ही मूर्ती आणलेल्या मूर्तीला त्या ठिकाणी अभिषेक घालून या सरकारला सुदबुद्धी मिळो अशी प्रार्थना आम्ही विठ्ठलाकडे करणार आहोत.
विधानसभेत सुद्धा हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला, सरकारनं ऐकून घेतलं तुमचं?
नाही, सरकार ऐकत नाही म्हणून शेवटी विठ्ठलाचं तरी ऐकावं अशी आमची अपेक्षा आहे.
सरकार ऐकत नाहीये, त्यामुळे किमान विठ्ठलाचं तरी ऐका, सरकार ऐकल.
हम्म
कारण आपण पाहतो की आषाढीच्या निमित्तानं मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळं विठ्ठल कुठेतरी मुख्यमंत्र्यांना सांगेल की राज्यातला शेतकरी या शक्तिपीठ विरोधाला, शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतोय, त्यामुळे त्याचा ऐक, अशा प्रकारची भूमिका घेऊन हे सर्व नेते जात आहेत.
अगदी हम्म
एकूणच आपण पाहतो की पांडुरंगाला साकडं घातलं जाणार आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द कर म्हणून.
अगदी धन्यवाद प्रताप आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.